या न्यूज बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ कोल्हापूर जिल्ह्याच्या शिरोड तालुक्यातील नांदणी इथं सेन मठातील महादेवी हत्तीला गुजरात मधील वणतारा संग्रहालयात पाठवण्याचा आदेश हायकोर्टाने दिल्यानंतर नांदणी गावामध्ये संतापाची लाट उसळली आहे या पार्श्वभूमीवर महादेवी हत्तीला परत आणण्यासाठी पार्लमेंट याबाबत स्पेशल केस करायला सांगू तसंच यावेळी भावनिक उद्रेकाच्या पोटी संतापाच्या भरात तोडफोडीची घटना घडली या प्रकरणी प्रशासनाने हे सर्व प्रसंग समजून घेऊन संबंधित त्यावर कारवाई करू नये असे आवाहन केलं आहे नेमकं काय म्हणाले धैर्यशील माने ऐकूयात पण मी पेटासारख्या संस्थाला जे स्वतःला प्राणिमित्र म्हणून घेत आहे तर मला बुद्दामुल या ठिकाणी सांगितलं पाहिजे की तुम्ही माणसामध्ये आणि जनावरामध्ये फरक करत असताना जे जनावर माणसं आहे तो प्राणी माणसं आहे तो तिकडं दुसरीकडं कुठं राहू शकत नाही ती हातरी फक्त आणि फक्त नागरी गावामध्येच आनंदाने राहू शकते आणि त्या मठाधिपत्यांच्या व्यवस्थेमध्येच चांगली राहू शकते जशी माणसाची सायकोलॉजी असते तशी प्राण्यांची सायकोलॉजी असते आणि तिच्यावर होणारा सायकोलॉजिकल परिणाम त्याच्यासाठी तुम्ही आहात बेटा स्वतःला तर प्राणीमित्र म्हणून घेत असेल आणि प्राण्याच्या आपण सर्वजण करत असाल तर गावागावामध्ये आमच्याकडे भटकी कुत्री फार मोठ्या प्रमाणात आहे शहरापासून ग्रामीण भागामध्ये त्याने होदास मांडलेला आहे तुम्ही ती वंतराला सुपूर्द करण्यासाठी काय करता येते पहा आम्ही सगळेजण तुम्हाला मदत करू पण जे जनावर पाळीव जनावरांसारखं त्या ठिकाणी घरच्या कुटुंबाच्या राहिलंय कुटुंबाच्यावर आहे आणि गावातल्या लोकांचं त्याच्यावर आहे एक स्थान म्हणून सहाशे वर्षाची परंपरा त्या मठाला त्या ठिकाणी आहे असा आमच्या आत्म्याला हात घालण्याचं काम तुम्ही त्या ठिकाणी केलंय निश्चितच याला आम्ही लोकसभेमध्ये वाच्यता पडू नागपंचमीच्या विषयी कालच एक चांगला महत्वाकांक्षी निर्णय केंद्र सरकारनं घेतला आणि वन्य प्राण्यांच्या यादीत असताना सुद्धा नागदेवतेच्या पूजेला परवानगी त्या ठिकाणी मिळाली आणि काल आनंदाने नागपंचमी साजरी केली माझा प्रामाणिक प्रयत्न आहे पाळीव हत्ती आहे जो परंपरेनं त्या ठिकाणी तिथं आहे लहानाचा गोठा तिथं त्या ठिकाणी झालाय त्या हत्तीला परत एकदा मठाकडे संपूर्ण करण्यासाठी काही स्पेशल केस करता येईल का आणि पार्लमेंटनं त्यामध्ये लक्ष घालावं लोकसभेने त्यामध्ये लक्ष घालावं आणि कायद्यामध्ये काहीतरी सूट देऊन अशा ज्या हत्ती या ठिकाणी आहेत जे धार्मिक कारणास्तव अनेक वर्षानुवर्ष शेकडो वर्षाच्या परंपरेनं तिथं आहेत त्यांना संरक्षण देण्याचं काम करता येईल याच्यासाठी मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेन निश्चितच झालेली घटना ही वेदना नाही आहे मी पोलीस प्रशासनाला सुद्धा विनंती करतो की केसेस त्या लोकांच्यावर ज्या घातलेत त्या भावनाविमध झालेल्या या ठिकाणी समाजाने आपल्यावर तुमच्यावर करायचं आक्रमण त्यांना कारण नव्हतं पण आपल्या घरातला सदस्य कोणतरी ओढून घेऊन जात या भावनेतन खऱ्या अर्थानं तो मनाचा निर्माण झाला समजून घ्या कठोर कारवाई या सगळ्या लोकांच्या सन्मान्य मुख्यमंत्र्यांनाही आणि सन्मान्य गृहमंत्र्यांनाही मी या ठिकाणी याच्या बाबतीत माहिती देणार आहे आपण संयम राखा निश्चितपणे एक नागदेवतीची लढाई आपण जिंकलोय आता दुसरी लढाई जी सुरू होती ती आपली असणारी लाडकी महादेवी परत पर घरात आणण्याची आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये यालाही आपल्याला यश येईल आणि महादेवी हत्तीला आपल्याला परत आणण्यामध्ये सर्वांना यश येईल आपण संयमानं पुढे जावं एवढी कळकळीची विनंती आपला प्रतिनिधी म्हणून जसं मला संधी मिळेल तसं पार्लमेंट मध्ये महादेवीचा विषय आपल्या कानावर आल्याशिवाय राहणार नाही हे वचन मी आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी देतो